वळूयात पुढच्या बातमीकडे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं अतिशय मोठी घोषणा केली आहे. खरीप पिकासाठी एमएसपी जाहीर करण्यात आली आहे. 2,07,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 50 पिकांच्या हमीभावात केंद्राकडून वाढ करण्यात आली आहे. 7.71 कोटी शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. मका, तूर आणि उडीदसाठी एमएसपी जाहीर करण्यात आली आहे.
2025-26 के खरीफ मार्केटिंग सीजन के लिए आज कैबिनेट में एमएसपी अप्रूव हुआ है। टोटल अमाउंट इसका 2,07,000 करोड़ के आसपास का एस्टिमेट किया गया है। जितने भी क्रॉप्स हैं, हर एक क्रॉप के लिए कॉस्ट से 50% अधिक, कॉस्ट प्लस 50% इस चीज का ध्यान रखा गया है।
तर याबाबत कृषी अभ्यासक विजय जावंधिया यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
ही एमएसपी 30% कमी आहे. म्हणजे आज जी काही एमएसपी या 23 पिकांची जाहीर केलेली आहे यांनी, त्याच्यामध्ये 30% वाढवले तरच ती स्वामीनाथन कमिशनच्या बरोबरीची होते. एक गोष्ट, काल पाशा पटेल माझ्यासमोर, महाराष्ट्राचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, ते म्हणाले की आम्ही 7,000 रुपये क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च महाराष्ट्रातला भारत सरकारला कळवला आहे. 7,000 रुपये कळवलेला आहे आणि भाव जाहीर झाला 5,328 रुपये. मला असं वाटतंय की हा फक्त स्टॅटिस्टिकल जगलरीचा भाग आहे. 8वा वेतन आयोग मोदी जाहीर करणार आहेत, 2026 पासून तो लागू होणार आहे. 8व्या वेतन आयोगात जेवढं वेतन वाढेल ते तेवढं नका वाढू, पण त्या तुलनेत शेतमजुराची मजुरी वाढवून कृषी मूल्य आयोगाला पुन्हा शेतीमालाचे भाव, उत्पादन खर्च काढायला सांगावा आणि ते जाहीर करावं.